भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु त्वं नमामि. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. मंत्र सत्यम, पूजा सत्यम, सत्यम देव दयानिधी, गुरुर्वाक्यम सदा सत्यम, सत्यम ते परमं पदम. सद्गुरुनाथ महाराज की जय. प्रथम ज्ञानचर्चा सत्राच्या निमित्तानं आलेल्या सर्व साधू संत आणि महंतांच्या चरणावरती साष्टांग वंदन करून आपण सर्व भक्त मंडळी, संत श्री नित्यानंद महाराजांचे सगळे असलेले स्नेही शिष्यमंडळ आणि गुरुवर्य शंकरबन महाराजांच्या या व्यक्तित्वावरती प्रेम करणाऱ्या सर्व सद्भक्तांच्या प्रती विनम्रतेनं त्या ठिकाणी दोन शब्द मांडत असताना खरं तर महाराज फार सुंदर वाटलं आम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर, कारण ही भूमी संतांची भूमी आहे. आता इसाद या शब्दाचा नेमका अर्थ मला आणखी काही लागला नाही, पण ही भूमी इतकी सुंदर भूमी आहे, कारण इथं खूपसे संत त्या ठिकाणी लाभले. आमचे शंकरबन महाराज आमच्या सगळ्या संप्रदायातल्या महाराज लोकांना प्रेमळतेनं मोठेत बांधून ठेवायचं काम करायचे आणि इथून तिथपर्यंत या आनंदाचा सुगंध आमच्यासाठी घेऊन यायचे. त्याच्यामुळं महाराजांकडनं आम्हाला खूपसं शिकायला मिळालं, पाहायला मिळालं, अनुभवायला मिळालं आणि त्यांच्यासोबतच राहून त्या ठिकाणी त्यांचे शिष्य असणारे गुरुवर्य अवधूतबन महाराज, त्यानंतर गुरुवर्य नित्यानंद महाराज, सगळ्या संतांच्या सोबत राहताना खूप काही गोष्टी पाहायला मिळाल्या. पण आज आम्ही खूप ठिकाणी जातो, बऱ्याचशा गावांना भेटी होतात, बऱ्याचशा गावांना कीर्तनाच्या, प्रवचनाच्या, कथेच्या निमित्तानं जाणं होतं. पण इसाद नगरीमध्ये आल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं सर्व भक्त मंडळींनी, बालगोपाळांनी, वयोवृद्ध मंडळींनी, महिला मंडळांनी आणि सगळ्या शिष्यांनी त्या गावातल्या मिरवणुकीपासनं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आणि पुतळ्याला आल्याच्या नंतर ज्या अट्टाहासाने छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष, त्यांची राजमाता जिजाऊंची वंदना आणि शिवरायांची गारद ज्या पद्धतीनं झाली, तो जो सोज्वळ अशा पद्धतीचा पुतळा आहे, त्याच्या सभोवतालचं जे सुशोभीकरण आहे, खरोखरच महाराज करावं तितकं कौतुक कमी आहे. कारण हिंदुत्वाला साजेसं अशा पद्धतीचं गाव म्हणजे इसाद, संतांच्या भूमिकेला विनम्र असणारं गाव म्हणजे इसाद आणि संतांच्या कार्याला उजाळा देत असताना, संतांचं कार्य आत्मसात करत असताना सगळ्या संप्रदायाची एक सुंदर मोठ बांधून ठेवून त्यावरती आनंदाचा महामेरू रवणारं गाव म्हणजे इसाद आहे.
फार आनंद वाटला, कारण संतांची संगत ही मनुष्यासाठी फार महत्वाची असते. मी वारंवार आता ही आमची सगळी महाराज मंडळी मला थोडस म्हणजे नवलानच पाहतात की हे कुठले तर कुठले तरी दृष्टांत देते, काहीतरी कुठलं काहीतरी विचित्र बोलते, सगळ्याला आपल्याकडे ओढायचा प्रयत्न करते. निश्चितच माणसाला माणसं आकर्षित करता आले पाहिजे. नवीन आले की जुने काही सुटत राहतात, परत जुने काय आले की नवीन सुटत राहतात. पण हे सगळं करत असताना माणसाला वारंवार संतांची संगत लाभली पाहिजे. आम्ही गुरुवर्य महंत 1008 गोपाळगिरी बापूंसारख्या या बसलेल्या सर्व विद्वत महान संतांच्या सोबत वागत असताना आम्हालाही त्या गोष्टीची फार मोठी अनुभूती झाली आणि तुम्ही देखील सर्वांनी अनुभूती घेतली. हा आजचा जो सोहळा आहे ना, हा सोहळा आहे निज आत्मबोध ज्ञान चर्चा सत्राचा. निज म्हणजे माझ्या जवळच, आत्म म्हणजे हा माझा स्वतः आत्मा आहे आणि त्याचा बोध मला करायचा. परिणाम निजात्मबोध त्या ठिकाणी मला करायचा आहे आणि तो इतरत्र ठिकाणी होऊ शकत नाही, तो संतांच्या पायावरती नतमस्तक झाल्यावरतीच होतो. इतरत्र भ्रांत पसरते, इतरत्र मनुष्याला माया सतावण्याचा प्रश्न असतो, शक्यता असते, पण संतांच्या चरणावरती नतमस्तक झाल्यावर तिथं मनुष्याला त्या ठिकाणी माया सतावत नाही. आणि म्हणून निज आत्म्याचा बोध करायचा असेल तर संत पाहिजेत आणि म्हणून कुठल्या तरी संतांचे अंश स्वरूप साधूंना आपण या ठिकाणावरती बोलावलं पाहिजे. हा सुंदर हेतू औराशी बाळगून त्या ठिकाणी नित्यानंद महाराजांनी चातुर्मासाचा अनुष्ठानाची सांगता, समाप्ती म्हणणार नाही, कारण समाप्ती त्याला म्हणतात की इथून पुढे करायचंच नसेल तर त्याला समाप्ती म्हणतात. तर सांगता म्हणजे एक प्रकारची विश्रांती आहे का पुन्हा पुन्हा आपण त्याला त्या ठिकाणी करत राहू. आणि ही सुंदर महापूजा, अमावस्येचा कार्यक्रम आणि सगळ्या संतांच्या त्या ठिकाणी उद्बोधनाचा, आशीर्वचनाचा हा कार्यक्रम आहे. तुम्ही भाग्यशाली महत भाग्याचे त्या ठिकाणी लोक आहात, कारण संतांनी एकदा का कृपा केली, संतांची कृपा महाराज सांगून येत नाही किंवा मागितल्याने मिळत नाही. काही काही जण वेडे येतात, पाया पडतात आणि महाराज आशीर्वाद द्या म्हणतात. मागितल्यावरती कुणाचा आशीर्वाद भेटत नाही आणि संतांनी आशीर्वाद कधीच आजपर्यंत कुणाला सांगून दिला नाही. त्याच्यामुळं संत ही नुसती कृपादृष्टी लागतात. मनुष्यावरती जर एकदा संतांची दृष्टी पडली तर त्याला इतरत्र जगामध्ये कुठल्याही पद्धतीची वस्तू पुन्हा त्याला माईक पसाऱ्यामध्ये अडकवल याची त्या ठिकाणी काही गरज नसते किंवा होण्या शक्यता नसते. म्हणून संत हे फार महत्वाचे आहेत, संत हे फार मोलाचे आहेत आणि संत निज आत्म्याचा बोध करून देणारे आहेत. त्याच्यामुळे शाश्वत सुखाची प्राप्ती आणि संसारातल्या प्रपंचातल्या अत्यंतिक दुःखाची निवृत्ती ज्या मनुष्याला करायची आहे त्या माणसाला संतांच्या पायावरती जाणं आवश्यक आहे महाराज. आणि संतांचं चारित्र्य कसं आहे? सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. ही संत मंडळी अतिशय विचकट अशा पद्धतीचं बोलत नाहीत, किचकट काही बोलत नाही, ते सहज बोलून जातात आणि त्यांनी बोललेली मुखातनं पडलेली वाक्य ही त्याची महत्वाक्य त्या ठिकाणी खरे शब्द होऊन जातात. म्हणून साच भावे वर्ताया ही संत मंडळी आलेली आहे आणि ती तुम्हाला आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी.
संतांचं सानिध्य मनुष्याला लाभलं तर जीवित्वाचं कल्याण होतं. संतांचं सानिध्य मनुष्याला लाभलं, आत्म्याचं कल्याण होतं. आणि जीवात्म्याला परमात्म्याच्या भेटीचा योग घडून येतो, त्याला खरं काय आणि खोटं काय याची जाण होते. महाराज, भला मोठा राजा होता, सुंदर राज्य होतं आणि त्याच्या राज्यामध्ये त्याने एक मोठा तलाव बांधला. तलाव बांधल्याच्या नंतर रंगबिरंगी मासे, देशोदेशीचे मासे आणून त्यांना त्या तलावामध्ये सोडले. सोडल्याच्या नंतर एके दिवशी महापूर आला आणि त्या गावचा जो कोळी होता, त्या नगराचा जो कोळी होता, ज्याला रोज मासे धरायचे, बाजारात नेऊन विकायचे, घरामध्ये आपल्या नेऊन त्याच्यावरती त्या ठिकाणी निर्वाह करायचा, ही त्याची दैनंदिन वृत्ती होती, दैनंदिन त्याचा व्यवसाय होता. आणि तो करत असताना गंगेला पूर आला, माशी आपल्याला धरता येईना, आपण न्यायची कशी आणि आपला परिवार जगवायचा कसा, ही त्याची विवंचना त्या दिवशी झाली होती. मग त्यानं विचार केला, नाही जर घराकडे काही नेलं तर आपल्या जीवाला त्या ठिकाणी घोर लागेल, आपले लेकरबाळ कसे जगतील, मग आपण काय करायचं? त्याच्या मनामध्ये विचार आला तर राजानं फार मोठा तलाव बांधलेला आहे आणि राजानं बांधलेल्या तलावामध्ये देशोदेशीचे मोठमोठे मासे आहेत. काय नाही म्हणला, एका दिवशी जर आपण थोडेसे मासे त्याच्यातले काढून घेतले तर आपल्याला काही म्हणजे आपल्याला चिंता राहणार नाही, टेन्शन राहणार नाही आणि राजाला काही फरक पडणार नाही. त्याच्यामुळे आपण त्या तलावातले काहीसे मासे काढून आणूया. या हेतून तो तलावावरती गेला. लक्षपूर्वक आहे का? या हेतून तलावावरती गेला, पण तलावाच्या भोवताल शिपायांचा पहारा होता. मग या शिपायांचा पहारा भेदून आपण जायचं कसं? कसं बसं झुकांडा देऊन त्या ठिकाणी त्या तलावाच्या कुंपणावरून वरून आतमध्ये शिरला. शिरल्याच्या नंतर त्यानं काहीसे मासे गोळा केले. आपल्या त्या थैलीमध्ये टाकत असताना त्यानं दूरवर पाहिलं, राजा दिसला. अरे गड्या म्हणे, प्रधानासोबत सगळ्या शिपायांसोबत राजा यायला आणि राजानं जर आपल्याला हे मासे चोरी करताना पाहिलं तर आपल्या जीवाला हानी आहे, आपल्याला फासावरती देईन, सुळावरती देईन, आता नेमकं करायचं काय? या चिंतेमध्ये तो होता. कारण राजा दैनंदिन दिवस मावळतीला राजपाट सगळा सांभाळल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेला तलावाला यायचा, मावळता सूर्य, तलावातले रंगबिरंगी मासे पाहायचा आणि आनंदित त्या ठिकाणी तृप्त व्हायचा. मग राजाची वेळ झाली, राजा आला. येत असताना यानं विचार केला, आता आपली गय नाही, शिपायांचा पारा भेदून आपण पलीकडे आता जाऊ शकत नाही, नेमकं करायचं काय? सगळे मासे पाण्यामध्ये फेकून दिले, अंगावरची वस्त्र सगळी काढली, एका छोट्याशा वस्त्रावरती त्या ठिकाणी बसला आणि त्या तलावाच्या शेजारी असलेली चिखलाची ती माती गाळ सगळा घेतला आणि अंगाला घासून ध्यान मुद्रेमध्ये त्या ठिकाणी बसला. राजा आला आणि राजाला आल्याच्या नंतर पाहतो तर काय, या शिपायांना विचारले, या साधूला आतमध्ये कोणी सोडलं? त्यावेळेला हे म्हणजे आम्हाला माहित नाही, याचा अर्थ कुणीतरी दिव्य साधू आहे आणि स्वयंभू प्रकट झालेला आहे, म्हणजे हा फार मोठा संत आहे आणि आपण याला नतमस्तक झालं पाहिजे. महाराजाच्या पायावरती नतमस्तक झाला. महाराजांना म्हणला, महाराज फार मोठा तुम्ही आमच्यावरती उपकार केला, तुम्ही आम्हाला कृतज्ञ केलं का? कारण ज्या दररोज आम्ही या माशांना बघून आणि मावळत्या सूर्याला बघून प्रसन्न होत होतो, आज तुमचं त्या ठिकाणी दर्शन घेऊन मी प्रसन्न झालो, मला फार मोठा आनंद झाला म्हणे. नतमस्तक साष्टांग लोटांगण त्यानं घातलं आणि प्रधानाला सांगितलं 1,35,000 रुपये तोळा सोना असणाऱ्या 1000 सोन्याच्या तोळ्याच्या मोहरा त्या ठिकाणी आणा आणि महाराजांना दक्षिणा स्वरूप देऊन टाका. आणल्या सगळ्या दक्षिणा स्वरूप मोहरा महाराजांकडे दिल्या आणि जाताना महाराजाला विनंती केली, महाराज म्हणला काही करा, वर्षातून एकदा येऊन दर्शन देऊन जाता. हे म्हणलं मी हा साधू नाही, साधूचं सोंग घेतलो, मनात काम साधू हवं म्हणला मी, तरी पण साधूचा वेश घेतला, राजानं एवढं मोठं दिलं. जर मी आयुष्यामध्ये खरोखरच साधू झालो असतं तर माझ्या जीवित्वाचं किती मोठं कल्याण झालं असतं आणि मला संतत्वाची प्राप्ती झाली असती, माझा जीव मुक्त झाला असता. याच्या पुढे या प्रपंचात फसायचं नाही, या माईक पदार्थामध्ये अडकायचं नाही, लबाड आणि चोरीचा धंदा कुठला करायचा नाही, आपण करायचा तर निधड्या छातीनं परमार्थ करायचा. म्हणून संसारावरती तुळशी पत्र ठेवला आणि परमार्थाच्या वाटेला लागला. संत सांगतात साधं साधं सोंग घेतलं संतांचं, साधं संतत्वाचं सोंग घेतलं तर त्याच्या आयुष्यभराच्या जीवन निर्वाहाची त्या ठिकाणी सोय झाली. जर जीवनामध्ये खरोखर संतत्वाला प्राप्त होसाल तर तुमच्या या लक्ष 84च्या फेऱ्यातनं मुक्त होऊन ईश्वराला प्राप्त करण्याचा मार्ग प्रशस्त होतो आणि तो फक्त संतांच्याच सान्निध्यात होतो, इतरत्र होत नाही. म्हणून निज आत्म्याचा बोध करून देणारे या जगतामध्ये फक्त संत आहेत, बाकीची लोक सगळी भ्रांत पसरवतात. इतरांना सगळ्या गोष्टी करता येतात. पोरापोरीचं प्रेम झालं महाराज काल परवा कुठलं तरी इंस्टाग्रामवरची आयडी एकूण एकाची मैत्री झाली, तू माझी मी तुझा, एकूण एकाला बोलायला वचन द्यायला लागले पोरं. आणि बोलत असताना यानं तिला फोन लावला, असाच मोठा कार्यक्रम होता गावात. पोरीला म्हणलं अगं कुठं आहेस तू? तिनं सांगितलं मम्मी आणि पप्पा सोबत 5 स्टार हॉटेलमध्ये जेवण करायली. म्हणले कुठं आहेस? मम्मी पप्पा सोबत 5 स्टार हॉटेलमध्ये जेवण करायली. याला तिनं फोन ठेवता ठेवता विचारलं तू कुठं आहेस? त्यानं सांगितलं ज्या पंक्तीला जेवण करायलीस त्याच पंक्तीच्या मागच्या पंक्तीत मी भात वाढायला लागला तर सांग म्हणे. सांगण्याचं तात्पर्य आपल्या जिच्यावरती आपण प्रेम करावं किंवा ज्याच्यावरती आपण प्रेम करावं लोक त्याला सुद्धा लबाड बोलतात आणि भ्रमिष्ट करण्याचा प्रयत्न करतात. पण जगात एकमेव जमात अशी आहे जी जगतात कुणाला खोटं बोलत नाही, खऱ्याचा मार्ग दाखवून त्यांना शाश्वताकडे नेते, जी नश्वराकडे कधी नेत नाही आणि चुकीचा मार्गाचा अवलंब करण्यासाठी कधी कुणाला प्रोत्साहित करत नाही. ती जमात म्हणजे संतांची जमात आहे. म्हणून संतांच्या चरणावरती संतांची या पायी नतमस्तक व्हावे आणि जीवाशी उधरावे निज भावाने. निज भावाचा त्या ठिकाणी अर्पण संतांच्या चरणावरती करा आणि जीवित्वाचा उद्धार करून घ्या. आनंद वाटला महाराज या नगरीमध्ये आलो, छत्रपती शिवरायांवरती समर्पित असलेली मंडळी सापडली आणि फार मोठा आनंद वाटला. कारण माझा राजा काही साधा नव्हता महाराज.
सहजासहजी उगा जय भवानी जय शिवाजी म्हणलं, गाडी घेतली, धाब्याला लावली, खाटकुट खाल्ले, दारू पिली, समाधान ऐश केली, दाढ्या गंध लावून त्या ठिकाणी छत्रपती जाणवले. इथपर्यंतचे मर्यादित छत्रपती नाहीत. शिवरायांचं वर्णन करताना एका कवीनं फार सुंदर सांगितलंय, माझ्या शिवबाचंही एक राज्य होतं, माझ्या शिवबाचंही एक राज्य होतं, स्वर्गाहून सुंदर ते स्वराज्य होतं, जिथं माज नव्हता कुणालाही जातीचा, चहूकडे सुगंध दरवळायचा मातीचा, सह्याद्रीच्या कडेकपारीतून सुटणाऱ्या सुगंधाचा श्वास होता, प्रत्येकाच्या वाट्याला सुखाचा घास होता. जो जगला रयतेसाठी तो राजा काय झाला, जो जगला रयतेसाठी तो राजा काय झाला, कुतूहल करावं जगानं असा त्यांचा न्याय होता. रयतेच्या भरवशावर जगणारे बहुत होऊन गेले, रयतेच्या भरवशावर जगणारे बहुत होऊन गेले, पण या रयतेसाठी जगणारे माझे शिवराय झाले, या रयतेसाठी जगणारे माझे शिवराय. सगळे सामान्य लोकांच्या जीवावरती जगून सामान्यांचं बलिदान द्यायचं आणि आपला मोठेपणा मिरवायचा ही इतरत्र राजांची ख्याती होती. पण छत्रपती शिवाजी नावाचा महामेरू या महाराष्ट्रातला असा होता का त्याची प्रथमतः आपण निधड्या छातीनं समोर जायचं आणि ढाल पाठीवरती ठेवायची. कारण शिवरायांना माहित होतं जेव्हा आपण मैदानात उतरू तेव्हा आपल्या लोकांचं बळ वाढतं. आणि त्याच पद्धतीची तुम्ही सगळी मंडळी आहात. शिवरायांचा आदर्श, शिवरायांचा पराक्रम, शिवरायांचं सामर्थ्य आणि संत जनांची त्या ठिकाणी कृपा तुमच्यावरती सदैव वर्षाव होत राहावा. आणि नित्यप्रती वर्ष त्या ठिकाणी तुम्ही अशाच पद्धतीने कुठल्या ना कुठल्या प्रकारचा आध्यात्मिक सोहळा साजरा करावा आणि संत जनांना पाहिजे तशी आदरांजली तुम्ही अर्पण करत राहावी. हीच तुमच्या निजात्मबोधाची त्या ठिकाणी ख्याती आहे, ती तुम्ही निरंतर करत राहावी एवढी त्या ठिकाणी प्रांजळ आशा व्यक्त करून सर्व संतांच्या चरणावरती झालेली दोन शब्दांची सेवा अर्पण करून तुम्हा सर्व मायबापांची रजा घेतो. जय आनंद, जय सद्गुरू.